मुक्ताईनगर ते धुपेश्वर पदयात्रा उत्साहात संपन्न. मुक्ताईनगर येथील रामरोटी आश्रम येथे पालखी पूजन वेळी रवींद्र हरणे महाराज, मुक्ताई संस्थान रतिराम महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी अनिल मराठे महाराज, श्री किशोर गावंडे, श्री रामभाऊ टोंगे, पूनमचंद जैन, पुरुषोत्तम भाऊ वंजारी, किरण महाजन, रघुनाथ पाटील, पटेल सर, नामदेवराव काटे, सुभाष माळी, जगदीश निकम, सोपान दांडगे, मधु भोई, मंडवाले मामा, प्रमोद गावंडे, अशोक कोळी ई जन उपस्थित होते. यात्रा उत्साहात संपन्न झाली. शेवटी पुंजाजी महाराज यांच्यातर्फे महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
बांधोनी रे येईल सरती सेवंगी काळ बांधून येईल.